ओ बाबा, काय करानात?
अयो, या चिमण्या ना कशा चिव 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 करतेस.
अरे बाबा, काय येडा बाबा आहे. काय चिमण्यासले कोणी हाकलस का बरं?
अरे पण कितली चिव चिव, रात दिन चिव चिव, रात दिन चिव चिव, घरना पुढे बाहेर अंगणमा सगळीकडे चिव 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 चिव.
अरे पण बाबा, तुला काय त्रास आहे चिमणीसना? हा, चिमण्या तर इकडे तिकडे मस्त राहतीस ना हो. तिथं निसर्गानी सुंदरता आहे.
हो, म्हणजे वा, म्हणजे तू आता मला ज्ञान शिकवशी का? अरे दादा, काय ऐका.
हा, म्हणजे आम्ही येडात का बाबा तुमले समजाडाना? हा, आम्ही वेडा आहे बाबा? निसर्ग हा चिमणी पाखरं वगैरे सगळं यसनावरच सुंदर वस.
अरे हा रे दादा, मला माहिती आहे ना, पण कोणी ऐकायला पाहिजे ना.
काय ऐकते ना तुम्ही? व्यवस्थित सांगा ना हो बाबा. तुम्ही <laughs> चिड्यासले हाकली राहणार. <laughs> अरे बाप रे बाप, हा, असं कसं बाबा?
अरे तुला माहित नाही रे दादा, तू नको बाई, तू सांगी सांगी चांगलं चांगलं सांगी सांगी येडा होई जास मी. पण लोक काय ऐकतात म्हणा गया बटी घ्या हो. हा, चांगलं काही सांगतस का? आता देखा या धाकल्ला पोर, हा, मोबाईल सोडतस का मला सांगतो. हा, अभ्यास करणं सोडस, मोबाईलमा चिपकेल राहतस. काही खरं आहे का बरं या लोकसनं? हा, ट्रॅफिकमा बाय ते सिग्नल रास म्हणे, ते सिग्नल, लाल सिग्नल, हिरवं सिग्नल, हा, ती बंद हुई, चालू हुई ना, मग तुमले धीर तर पाहिजे.